बदलापूर येथील चिमुरडीवर घडलेल्या अत्याचारावर तीव्र प्रतिसाद समाज मनावर उमटला असून याचाच एक भाग म्हणून वाहिरा येथील शाळकरी मुलींनी देखील याचा निषेध मोर्चा काढला. फाशी द्या, फाशी द्या, बदलापूर येथील चिमुकलीला न्याय द्या या मागणीसाठी आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे शाळकरी मुलींनी निषेध मोर्चा काढला. गावचे सरपंच संभाजी गाडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक, उपसरपंच रवी फरतारे, श्रीकांत झांजे, पोलीस पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन बदलापूर घटनेचा निषेध केला.
म्हणून या सर्व मुलांनी आणि माता भगिनींनी फेरी काढलेली आहे आणि या घडलेल्या घटनेचा जाहीर असा निषेध केलेला आहे. आणि भविष्यात असं कुठल्याही महाराष्ट्रात आपल्या मुलीवर, बहिणीवर, आईवर अत्याचार होता कामा नये यासाठी सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाने जागरूक राहिलं पाहिजे. कारण की कुठल्याही मुलीवर थोडं जरी शाळेत जाताना आपण चाललो सर, रस्त्याने जात असेल, मुली चालल्या तर आपले दोन चार पोर आपल्या चालले असू द्या, तीन बाऱ्या मागं पुढे झाले, मी त्यांना ओरडून सांगतो, नीट निघा पुढं, मी रस्त्यात पाहतो. हे प्रत्येकाने बजावलं पाहिजे कर्तव्य. हे केवळ एकट्या गावचं शिक्षक आहे, एकट्या गावचा सरपंच आहे, गावचा पोलीस पाटील आहे किंवा गावातला प्रशिक्षण, हे तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी. आणि एकमेकाने एकमेकांच्या सहकार्य जर पार पाडली की काय अविचारी मनाची माणसं हे समाज हळूहळू होते. म्हणून आपण थोडं जागरूक राहिलं पाहिजे. बोलला तर महाराजांनी आणि म्हणून अशा गोष्टीला आहेच नाही तो कुठून कोण कोण, पण जे घडतंय समाजात ते खूप वाईट आहे, याला पायबंद बसला पाहिजे. यासाठी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाहेर.
प्रतिनिधी सोपान पगारेसह लोकसत्ता संघर्ष न्यूज, महाराष्ट्र.